PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.
लाटायाची नाही उभ्या जन्मात विठ्ठला, वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही. थांबलं तवा सोडलं मी हात, जवा सारू लागली विठ्ठला मला रिकामी वाट, झळू लागली विठ्ठला मला रिकामी वाट. मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या, मारल्या मी ती येर झाऱ्या, माझ्या घरात झाल्या दशा. तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायची नाही, उभ्या छायाची नाही, वारी चुकायाची नाही. आता उघडल दार बघ अवघ्या जगाच, आता उघडल दार बघ अवघ्या जगाच. तूच हात धर घेऊन जा तुझ्या गाभाऱ्यात, तूच हात धर घेऊन जा तुझ्या गाभाऱ्यात. जवा पुन्हा एक वार रूप दिसल सुरेख, जवा पुन्हा एक वार रूप दिसल सुरेख, तुझ्या पायावर माझ्या सवांचा अभिषेक. मायलेकराची नाळी नाही उभ्या जन्मात विठ्ठला, वारी चुकायाची नाही.
वारी चुकायाशी नाही.
बाय, नाव कितें?
माझे नाव दिव्यता मलिक.
हां, कितें केलां अंदू डेकोरेशन कसलें?
आमी वारी दाखयल्ली हसापूर ते पंढरपूर.
कितले दीस लागले तुमकां आनी कोणी कोणी तुमकां मदत केली?
Full family.
वारी दाखोवपाचें तुमचें कशें मनान कितें आयलें?
घरांतली आमचे वारीक वयता न्हू फॅमिली.
आं, ओके, दर वर्सा वयता.
सो तेंच्या कडल्यान आमी आयडिया घेतली आनी दाखयली वारी.
ओके, तुमकां कोण कोण मदत करता हे करपाक डेकोरेशन?
घरातली बाय, भाव, चुलत भाव बी सगळे.
गेल्या वर्सा कितें केल्लें?
गेल्या वर्सा आमी सुतलांचें डेकोरेशन केल्लें.
ओके, आतां तुमी हे डेकोरेशन करता पळय, आतां फुडल्या वर्सा गणपती येतलो, केन्ना चिंततात तुमी आनी केन्ना करतात हे मागीर?
श्रावण लागलो की आमी चिंततात.
चिंततात. सगळ्यांचो सपोर्ट कसो मेळटा तुमकां?
सगळ्यांचो support, full support.
Full support. आतां आमी पळयता काही डेकोरेशन बाजारान मेळटा पळय, जे प्लास्टीक म्हणा ते हाडटात आनी लोक डेकोरेशनां करतात, ताचो प्रदुशणाचो म्हणजे पर्यावरणाची हानी जाता. काही डेकोरेशनां बरें करतात पूण गणपती प्लास्टर ऑफ पॅरीसचे हाडटा, खंय तरी पर्यावरणाक हानी जाता. हेचेर तूं कितें सांगूंक सोदता, एक संदेश बाय?
इको फ्रेंडली वापरपाचें डेकोरेशन, जेणे करून नॅचरल हें जावपाक जायना.
Okay, yes.
आमी भितून विठ्ठलाचे देवूळ दाखयला, विठ्ठल रुक्माई. एक सायडीक झोपडी दाखयली रावपा खातीर, म्हणल्यार अशें वारी येयले जाल्यार थंय रावतले अशें दाखयला.
ओके, गणपती कितले दीस आसता तुमचो?
गणपती 11 दीस आसता.
डेकोरेशन पळोवपाक खंय खंयच्यान येतात गणेश भक्त?
डेकोरेशन ऑल गोवा म्हटल्यार जाता. चडशे सोयरे पावणे ते सबंद फूल महाराष्ट्रांतले लोक येतात.
येतात. तरी कितले वर्साची परंपरा आसतली हय गणपती पुजन बी?
आतां आजा पंजाची परंपरा.
आजा पंजाची परंपरा. Okay, yes, thank you.
हय.